Shiv sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या महेश सावंतांच्या आमदारकीला आव्हान देण्यात आलंय. शिवसेनेच्या सदा सरवणकर यांच्याकडून हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. 28 फेब्रुवारीला हायकोर्टात सुनावणी पार पडेल. महेश सावंतांनी निवडणूक प्रतिज्ञापत्रात गुन्ह्याची माहिती लपवल्याचा आरोप करण्यात आलाय. गुन्ह्यांची माहिती प्रतिज्ञापत्रात दाखवणं आवश्यक असतं, मात्र जनतेची दिशाभूल करून स्वतःवरील 4 ते 5 गुन्ह्यांची माहिती लपवली असल्याचा आरोप करण्यात आलाय. महेश सावंत हे माहीम मतदारसंघामधून निवडून आलेले होते आणि त्यांच्या विरोधामध्ये सदा सरवणकर आणि अमित ठाकरे यांनी निवडणूक लढवलेली होती. मात्र महेश सावंत यांचा विजय तर झालाय, मात्र त्यांच्या विरोधात आता सदा सरवणकर यांनी याचिका दाखल केलेली आहे. त्यांनी आपल्या निवडणूक प्रतिज्ञापत्रामध्ये माहिती दडवल्याचा आरोप सदा सरवणकर यांनी आपल्या याचिकेमधून केलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडनं. कृष्णात, सदा सरवणकर यांनी महेश सावंत यांच्या आमदारकी विरोधामध्ये याचिका दाखल केलेली आहे, काय अधिकची माहिती आहे?
उमेदवारी अर्ज भरताना जे प्रतिज्ञापत्र दाखल केलं जातं त्या प्रतिज्ञापत्रामध्ये काही 4 ते 5 गुन्हे हे महेश सावंत यांनी लपवल्याचा आरोप जो आहे तो या याचिकेमध्ये सदा सरवणकर यांनी केलेला आहे आणि सदा सरवणकर यांचा पराभव हा महेश सावंत यांनी या विधानसभा निवडणुकीत केला होता. त्यामुळे आमदार सदा सरवणकर यांनी ही याचिका आता हायकोर्टात दाखल केलेली आहे. हायकोर्टाने ही याचिका सबमिट करून घेतलेली आहे आणि यावर सुनावणी देखील घेतली जाणार आहे. त्यामुळे महेश सावंत यांच्या पुढच्या अडचणी ज्या आहेत त्या वाढल्या जातील, परंतु महेश सावंत यांना संधी देखील दिली जाईल की कशा प्रकारे त्यांचा खुलासा जो आहे तो मागवला जाईल, त्यांच्याकडून त्यांचे वकील जे आहेत ते त्यांची बाजू मांडतील. त्यामुळे येत्या काळामध्ये जरी निवडणूक झाली असली तरी महेश सावंत आणि सदा सरवणकर यांच्यातला सामना आता कोर्टात पाहायला मिळतो.
नक्कीच कृष्णा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.